कस्टमर भलत्या सोसायटीचं गेट उघडायला लागलाय. काय बोलायचं, कस्टमरलाच माहिती नाही कुठल्या सोसायटी आहे. त्यांचा फ्लॅट इथंच आहे आणि त्यांनाच माहिती करायचा विचार करतायत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. माझा व्हिडिओ गाड्या घेऊ नका. वाकडची ट्रिप पडलेली आहे, चार वाजलेत आता नाही का. तर सर्च दाखवतोय बरं का उबेरला गाडी टू बॅक ट्रिपा मारलेले आहेत. एक वाकडचे सीएनजी पंप, एक बालेवाडीचे ट्रिप पडली तीन किलोमीटर, तीनशे नव्वद रुपयाची सोळा किलोमीटर घेऊन आलो. घेऊन आल्यावर त्यांना ब्रह्मा सिटी अठ्ठावीसशे पन्नास रुपये काहीतरी धंदा झालाय माझा. चार वाजता गाडी काढून स्वच्छ गाड्या दिसत आहेत बघा, बापरे. किलोमीटर साडेतीनशे रुपये दाखवतोय, मीटरने मागणार आहे मी त्याला. भावानो व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगतोय, जर माझी व्हिडिओ बघून तुम्हाला जर गाड्या घ्यायचा जर विचार येत असेल तर चुकीचं करताय तुम्ही. दुसरं मी व्हिडिओ ह्यांच्यासाठी बनवतोय जे ओला उबेर मध्ये काम करतायत किंवा नवीन आलेत ड्रायव्हर आहेत किंवा ज्यांनी गाड्या घेऊन गाड्या चालवतायत, ते नाईटला नाईटला काम करायचा विचार करतायत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. माझा व्हिडिओ बघून कुणीही गाड्या घेऊ नका, नम्रतेची विनंती आहे. कारण की दोन ते झाल्या एअरपोर्टला मी आता आता जस्ट एका सबस्क्रायबरने कमेंट केली होती सबस्क्राईबसाठी, लाईकसाठी किंवा व्ह्यूजसाठी तू दादा असे व्हिडिओ टाकू नको, कारण की खूप लोक गाड्या गाड्या घेत आहेत. त्या भावानी व्हिडिओ लगेच डिलीट केले, त्या व्हिडिओ कमेंट वाचली मी आणि त्यांनी लगेच डिलीट केले. मी म्हटलं त्या दादानी जी कमेंट केली ते सत्य आहे भावांनो, मला त्याचा राग नाही आला. पण मी हा व्हिडिओ बघायच्या आधी सुरुवातीला तुम्हाला कळकळीची विनंती करतोय, तुम्ही कुणीही गाड्या घेऊ नका. बघा ते भावांनो टॅक्सी ब्लॉगर या युट्यूब चॅनलमध्ये. तर मला आहे ना आता वाकडची ट्रिप पडलेली आहे, चार वाजलेत आता नाही का, चार वाजून पंधरा मिनिटं झाले. तर काढली गाडी मी आता नाईटला. आज हसन धंदा झाला पाहिजे, बघू आता होतंय का नाही धंदा. आज तरी काल तर नाही झाला एवढा, काल त्रास झाला, पण आज सर्च दाखवतोय बरं का उबेरला गाड्या कमी असणार आहेत, पूजा बिजा असतील लोकांच्या, त्यामुळे तर लवकर काढायला पाहिजे होती. कारण की दोन ते तीन वाजता मी तीन वाजेपर्यंत फुल सर्च होता, सगळीकडे सर्च आहे उबेरला. बघू आता ट्रिप पडलेली आहे मला, मी चाललोय वाकडला. वाकडला गेल्यानंतर बघू, ट्रॅफिक काही दाखवत नाही, अर्धा तास दाखवते फक्त. भावांनो, काल आहे ना, काल रात्रभर तेवढा धंदा झाला नव्हता, आज कमी टायमिंग मध्ये तेवढा धंदा झालाय. म्हणजेच आज चार वाजता आलोय, चार ते नऊ, नऊ वाजायला अजून पाच दहा मिनिटं आहेत. तुम्ही साईडला स्क्रीन बघू शकता, बावीसशे रुपये झालेत भावानं. सीएनजी संपलाय, आता परत ट्रिप पडली मला. पण विषय असा झालाय, सीएनजीच नाहीये, स्टेशनची साडेतीनशे रुपयाची रिझर्वेशन ट्रिप पडली. वाकडलाय मी आता, वाकडला बॅक टू बॅक ट्रिपा मारलेले आहेत. एक एक ट्रिपा बघू, एक एक ट्रिप बघू शकता तुम्ही भावांनो. तर झिरो केलेलं आहे सी- वाकडचे सीएनजी पंपावर गाडी सीएनजी टाकलेलं आहे भावांनो. वाकडचे सीएनजी पंपावर फिनिक्स फिनिक्सच्या इथनं एक बालेवाडीची ट्रिप पडली तीन किलोमीटर, दीडशे रुपये. जातो तिकडं जरा बघतो काय विषय. वाकडला सीएनजी भरून मी आहे ना बाणेरला गेलो, लय वेळ बसलो बसलो, ट्रिपा काहीच वाजना बरं का. आणि जे एक दोन वाजले ऍक्सेप्ट नाही झाले. मग तिथनं एकशे तीस रुपयाची घेऊन पाषाणकडे गेलो. म्हटलं पाषाणला गाड्या कमी असतात, मग गेलो तिकडे पाषाणवरून इकडे खाली औंधकडे आलो जरा, आणि तेवढ्यात वडगाव शेरी पडली. तीनशे नव्वद रुपयाची सोळा किलोमीटर घेऊन आलो. घेऊन आल्यावर त्यांना ब्रह्मा सिटीला ड्रॉप केलाय आता. आणि आता चाललोय आपल्या इकडं एअरपोर्ट कडे चाललोय आता. बघू तिकडनं काय पडतात का, इकडनं काय पडणार नाही, पडले तरी रेट नाही जाणार मला माहिती आहे, म्हणून इथं थांबून काय फायदा नाही आहे. अठ्ठावीसशे पन्नास रुपये काहीतरी धंदा झालाय माझा चार वाजता गाडी काढून भावानं स्क्रीनशॉट. एअरपोर्टला बघा काय भारी वाटतंय, हार बीर गाड्यांना सगळ्या स्वच्छ गाड्या दिसत आहेत बघा.
बाप रे बाप, कसलं भारी वाटायला लागले. पूजा बिजा करून मस्तपैकी आपल्या धंद्याला लागल्यात. हे बघा ना, लाईनीने प्रत्येक गाडीला हार आहेत, फक्त एक दोन सोडून प्रत्येक गाडीला हार आहे बरं का. जागा भेटली इथं काढणार आहे. गुलटेकडीला आले एअरपोर्ट वरून भावानं. भलती सोसायटी आहे आणि भलतंच कस्टमर भलत्या सोसायटीचं गेट उघडायला लागलाय. काय बोलायचं, कस्टमरलाच माहिती नाही कुठली सोसायटी आहे. त्यांचा फ्लॅट इथंच आहे आणि त्यांनाच माहिती नाही कुठला गेट आहे आणि काय काय सांगायचं. आता खूप दिवसानंतर आल्यात वाटतं ते, नाही का. एअरपोर्टवरून घेऊन आलो होतो. आता बावधनची ट्रिप पडली मला, कस्टमर बॉम्बलाही लागलाय, येतोय का नाही येतोय का नाही भैया भैया भैया. आणि हे कस्टमर दहा मिनिटं झाले, दहा मिनिटं झाले ह्या कस्टमरला गेटच सापडाना, असा विषय झालाय. काय बोलायचं. चला आता बावधनला जातो, बावधनावरून काय पडतंय का बघू. वीस किलोमीटर साडेतीनशे रुपये दाखवतोय, मीटरने मागणार आहे मी त्याला. देत असेल तर ठीक आहे, नाहीतर कॅन्सल करू भाई म्हणणार आहे त्याला. दोन वाजल्यात भावानो, दोन वाजायला पण अजून एक दहा मिनिटं कमी आहेत. तर पस्तीसशे पस्तीसशे काहीतरी चिल्लर वरती झालेत माझे. सत्तर किलोमीटर गाडी चालली टोटल. धंदा आज चांगला झालाय. आता रिझर्वेशनची ट्रिप उचलली मी, तीन वाजता आहेत नाही का, एक तासानी आहे. ह्याला एअरपोर्टला इथनं इथनं एअरपोर्ट पाच सहा किलोमीटर एम टी जाण्यापेक्षा म्हटलं जरा लय थक थकवा आल्याने वाटायला लागले, जरा डोळे झाकायला लागलेत. म्हटलं एक तास तरी झोपावं आता. आणि ती रिझर्वेशन ट्रिप इथनं एअरपोर्टवरून घेऊन जा, एअर इथनं लोगामधनं एअरपोर्टला ड्रॉप आहे रिझर्वेशनची ट्रिप, घेऊन जातो, ड्रॉप करतो, मग कंटिन्यू परत मारूया पुढं. तर अशा पद्धतीने धंदा झालाय भावांनो. धंदा कंटिन्यू ट्रिपा पडल्या, कंटिन्यू गाडी मारलेली आहे. सीएनजी वाकडला टाकलं बरं का भावानं, वाकडला सीएनजी टाकलं बरं का भावानं. वाकडवरून बाणेरला गेलो, बाणेरवरून पाषाणला गेलो, कारण की बाणेरला खूप गाड्या होत्या आणि बाणेरला जायचं संध्याकाळचं रात्रीचं कमी करा, कारण की ट्रिपा लवकर नाही पडत, इथं लय गाड्या येऊन थांबलेल्या असतात. पाषाणला गेलो, पाषाणला पण तीच बोंब झाली. मग इकडं औंध साईडला जरा खाली उतरल्यावर नंतर ना वडगाव शेरी पडले. वडगाव शेरी पडल्यानंतर मी वड-, वडगाव शेरीला ड्रॉप केल्यानंतर ना एमटीच एअरपोर्टला गेलो. एअरपोर्टला थांबून थांबून मला गुलटेकडीच पडले उबेरला. म्हटलं इथं उ-, एअरपोर्टला वाचण्यापेक्षा गुलटेकडीला गेलो. मग गुलटेकडीवरून मग काहीच पडलं नाही तिकडं. पडले होते टेकडीवरून बावधन पडले होते, त्यांना मीटरने मागितलं तर मीटरने नाही म्हटले ते. नाही म्हटल्यावर मग कॅन्सल केले भावाने. कॅन्सल केल्यानंतर ट्रिपच स्वारगेटकडे येत येत होतो आणि तेवढ्यात लोगाव पडली. मग लोगावची घेऊन आलो भावानं. बॅक टू बॅक ट्रिपा मारल्यामुळे ना धंदा चांगला झालाय. बाकी काही विषय नाही, निवांत आहे. आज चांगला दिवस गेलाय. सकाळपर्यंत किती होते न बघू, आता तीन वाजता काय बघू ट्रिपा कुठल्या पडतात कुठं नाही. इथनं जर आता एअरपोर्टची पडले ना लय भारी होईन. एअरपोर्टला जाईन, एअरपोर्टवरून लोगावला लगेच पडले पाहिजे, लगेच येईन मग मी इकडं. तीनशे रुपयाचे अडीचशे रुपयाचे काहीतरी आहे, चार पाच किलोमीटर म्हटलं जावं तेवढी घेऊन.
तर उबेर बद्दल बोलायचं आहे भावांनो तुम्हाला. उबेरने झिरो कमिशनचा pass, driver pass, drive pass आणून काय भारी काम केलंय. कारण कसं आहे, डायरेक्ट आपल्याला पैसे भेटताय ते आणि त्यांचा पास जे असेल ते घेतोय, पण ट्रिपा पण चांगल्यापैकी देतोय. कंटिन्यू जो ट्रिपा मारतो ना उबेरला, त्याला ट्रिपा देतात बरं का. मी आज टोटली धंदा उबेरलाच केलेला आहे भावांनो. आणि ज्या ठिकाणी ट्रिपा नाही ना पडत तिथं थांबू नका, थोडंसं पुढे या. सीएनजीची गाडी आहे, एवढं नाही फरक पडणार तुम्हाला. थोडंसं पुढे या, गाडी हलवा जागेवर ना. अर्धा तास ठीक आहे, पंधरा वीस मिनिटं ठीक आहे. नाही पडले तुम्हाला वाटत तुम्हाला वाटतंय नाही पडणार इथनं, तर गाडी हलवा, पुढे या. तवा गाडी तिथनं जागा लोकेशन चेंज करा, तवा पडेल तुम्हाला भावांनो पुढनं. कारण कसं आहे, तुम्ही तिथंच अडकून बसले ना, नाही पडणार, मग नाही पडणार ट्रिपा तुम्हाला. तुम्ही जर कंटिन्यू नाईट करत असाल तर तुम्हाला माहीतच आहे नाईटला कुठं कुठं ट्रिप पडतात कुठं नाही. आणि एअरपोर्ट सारख्या ठिकाणी आहे ना भावांनो, जास्त वेळ थांबून चालणार नाही. एअरपोर्टला जर तुम्ही नाईटला गेले तर जी पडेल ती ट्रिप घेऊन बाहेर पडत जावं, कारण की एअरपोर्टला एकदा अडकून राहिलं ना माणूस अडकूनच राहतो भावांनो. स्टेशनकडे चाललोय भावांनो एम टी गाडी घेऊन बघा, कारण की खूप वेळ झाला ट्रिपच पडत नाही येत एअरपोर्टला आणि गाड्या पण खूप आहेत, काय फायदा नाही तिथं थांबून. आणि ना टायमिंग पण बघू शकता किती वाजलेत काय वाजलेत, किलोमीटर बघा. बघूया स्टेशनला जाऊन काय ट्रिप वाजतात, कारण की स्टेशनच्या इथे एअरवाड्यात ट्रिप वाजायला. शेवटची ट्रिप आहे ना भावांनो माझी, बाणेरवरून स्टेशनला आलोय मीटरनी घेऊन आणि जाताना पण मीटरनेच घेऊन गेलोय बरं का. कॅश आहे, कॅश दिली त्यांनी कस्टमरने, तीनशे पंचवीस रुपये झाले होते. आणि तिथनंच मला स्टेशन पडली. दोन तीन वेळा वाजले होते उबेरला मला स्टेशनची ट्रिप, नाही कोण उचलत नव्हतं, मग मी उचलले, मग त्याला मीटरने मागितले तर तीनशे पंचवीस रुपये दिले मला. बारा किलोमीटरचे तेरा किलोमीटरचे तीनशे पंचवीस रुपये दिले. जाताना पण तीनशे सत्तावीस रुपये झाले होते ओलाला, त्यांनी पण दिले मला. एकच रात्रभरात एकच ओलाची ट्रिप मारली भावना, बाकीचे सगळे उबेरलाच आहेत, तुम्ही बघू शकता. आणि ना रात्री काल धंदा खरंच होता भावांनो, चार हजार सहाशे बारा रुपये झालेत आणि त्यात ऑफलाईन विफलाईन सगळे धरून टोटल झालेत. स्क्रीन बघू शकता. आणि त्यात फक्त एक ट्रिप काहीतरी एक ट्रिप फक्त मीटरने मारलेली कॅन्सल करून, बाकीचे सगळे ओला ओलाला एक ट्रिप आहे आणि एक कॅन्सल करून कॅन्सल करून मीटरने मारलेले आणि बाकीचे उबेरला आहेत भावांनो. टोटल उबेरला ट्रिपा मारलेले आहेत. आणि अशा प्रकारे आजचा दिवस संपलेला आहे. बघू आज पण लवकर जमलं तर काढू. आज शुक्रवार आहे. माझा व्हिडिओ बघून गाड्या कोणी घेऊ नका.